आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं, अगदी मनापासून धन्यवाद. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आणि रेकी थर्ड शक्तिपात तुमचा झालेला आहे, ज्याला आपण म्हणतो परिपूर्णता, हंड्रेड पर्सेंट पॉवरफुल. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य, संपन्नता भरभराट आणेल आणि आपण सर्वजण माध्यम होऊयात इतरांच्या आयुष्यामध्ये ह्याच आनंद, हीच खुशी, हीच भरभराट आणायला. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्व healing angels, doctor Mikao Usui, reiki grandmasters, doctor Mikao Usui या सर्वांचे खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते सगळ्यांना. तर नक्कीच तुम्ही मला आता छान छान अनुभव सांगायला उत्सुक आहातच. हा, पहिली संधी प्रणाली ताईंना. दहा मिनिटांमध्ये आपले शेअरिंग झाले पाहिजे सगळ्यांचे. ओके, आशा ताई तुम्ही दिसत नाही आम्हाला बरोबर. आत्मा नमस्ते प्रणाली ताई.
आत्मा नमस्ते मॅम.
<laughs> बोला, काय म्हणता, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान, एकदम छान.
ओके, त्या छान मध्ये काय असते ते सांगा बरं जरा आम्हाला समजून.
छानच्या पलीकडे अनुभवायचं. खूप छान.
शब्दात
अनुभव यायचा मॅम त्याचा ना. बोलायचं बोलता येत नाहीये.
शब्दांच्या पलीकडचे अनुभव खरं आहे. खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Bhagyashree.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
शक्तिपात चालू होता तेव्हा असे डोळे भरून आले आणि एक अ, असा लाईट आपल्यावर येतोय, असा लाल कलरचा, व्हाईट कलरचा असा लाईट येतोय वरून असं जाणवत होतं आणि हातात मोठ्या प्रमाणात अशी ऊर्जा येते असं वाटत होतं.
खूप छान. येस, पहिल्या शक्तिपातापेक्षा हा शक्तिपात वेगळा होता ना?
हो.
येस, वेगवेगळी ऊर्जा फील होते. खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Ashatai Patil.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
नमस्ते सरांना. अं, माझा अनुभव पण मॅडम छान होता आजचा सुद्धा. अं, मध्ये मला कान्याची धून फार आवडते आणि मध्ये काना होता आणि शेजारी त्याच्या असं गोल रिंगांमध्ये लेडीज होत्या. लेडीज कोण होत्या मला नाही माहिती, पण त्याच्यामध्ये मी होते आणि आम्ही असं चौकुरेसारखं फिरत होतो गोल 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 सगळं होईपर्यंत आणि खूप सारे रंग असे उधळले जात होते आमच्यावरती आणि खूप छान वाटलं मॅडम, मस्त वाटलं.
खूप मस्त, खूप मस्त, छान. आनंदी आनंद सर्वीकडे. <laughs> आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद आशाताई, खूप धन्यवाद. दुसऱ्या आशाताई, आर you ready बोलायला? आर you ready बोलायला? <laughs> <laughs>
हातात ऊर्जा जाणवली मॅडम.
आत्मा नमस्ते. बोला आशाताई.
आत्मा नमस्ते. हातातून ऊर्जा जा- येते असं जाणवलं.
खूप छान.
छान वाटलं असं, एकदम फ्रेश वाटलं असं.
येस, खूप छान, मस्त. Thank you ताई. अ, वैशाली.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मला अ, माझ्या आई वडिलांची आठवण, म्हणजे आई वडील आई वडील दिसले मला. खूप छान वाटलं आई वडील दिसले तर.
खूप मस्त.
आणि आणि माझ्या बालपणात गेले ते वडील अ, एकदम स्पष्टपणे दिसले आणि आई वडीलच माझे दैवत आहे.
हम्म.
ते एक दैवत म्हणून दिसले मला. आणि आता अशा पितृपक्षामध्ये दिसले तर ते आणखी छान वाटलं. तर दोन दोन ते तीन दिवसांनी अ, हे पण आहेत आई वडिलांचं, तर ते दिसल्यामुळं मला खूप छान वाटलं असं.
हम्म. खूप छान.
एकदम मी ज्यावेळेस खूपच लहान होती त्यावेळेस बालपण मला पूर्ण आठवलं, जे वडिलांनी काय घेऊन दिलेलं ते एकदम क्लिअर कट दिसलं ते. <laughs> त्याच्यामुळे छान वाटलं.
अचानकच असं नाही, काही विषय नाही का?
असं काहीच नाही, एकदम अचानक. मी चौथीला असताना वडिलांनी मला घागरा घेऊन दिलेला, तो म्हणजे खूप महाग होता त्यावेळेस, तरी पण ते घेऊन दिला वडिलांनी. मग ते क्षण इतके छान वाटले. आणि त्याच्यानंतर मी अ, लगेचच आपलं शक्तिपात माझं झाल्याच्या नंतर मी आपले सिम्बॉल रेखाटले, सुरू सिम्बॉल्स पूर्ण केले मी, तेच एकदम क्लिअर कट केले बरोबर.
खूप छान.
हम्म, छान होत.
खूप छान, बहुत बढिया.
आणि सिम्बॉल पूर्ण पाठ होऊन गेले, त्याच्यामुळे आता पटपट करायला पण छान वाटतं ते.
येस, खूप छान. Thank you Vaishali ताई, अगदी मनापासून धन्यवाद.
Thank you madam. हो, thank you.
वेगळा अनुभव प्रत्येकाचा, काय ना कोणाला काय क्लिक होईल ना काही सांगता येत नाहीये. त्या एनर्जीज कुठं जुडलेल्या आहेत वैशाली, त्यांच्या त्या एनर्जी सोबत खूप जास्त चांगल्या जुडलेल्या आहेत आणि खूप छान. सीमाताई कापसे.
ते नेहमीच नेहमीच आठवत ते. <laughs> शक्तिपाताच्या वेळेस नेहमीच आई वडील आठवतं मला.
नेहमी खूप छान. येस, सीमाताई कापसे.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
अं, मी छोट्या बाळकृष्णात म्हणजे माझ्या नातवाला बघत होते. अं, छोट्या मुलीचा मुलगा आहे, पण मला नाही माहिती मला आज असं का झालं, म्हणजे सारखं माझ्या डोळ्यांतून अश्रू येत होते.
हं, हं,
म्हणजे आठवण येत होती, माझे मिस्टर वारलेले त्यांची पण आणि नाताची आणि मुलीची.
हं, हं.
म्हणजे मी खूप असं हे वेगळं व्हायचा प्रयत्न करत होते, पांडुरंगाशी एकरूप होत होते, पण मग मला सारखं सारखं तेच डोळ्यापुढे दिसायचं आणि कंटिन्यू आतापर्यंत माझ्या डोळ्यातून अश्रू चालूच होते.
येस. सीमाताई कापसे, हे जे अश्रू आहेत ना, हे त्यांच्या आठवणीचे नाही आहेत, ते दुःखाचे नाही आहेत. त्या दुःखामुळे तुमच्या अंतर्मनामध्ये ज्या वेदना निर्माण झालेल्या आहेत ना, त्या निघून जात आहेत. ते निघू द्या अश्रू.
ते जेवढे निघतील, प्युरिफिकेशन म्हणतात याला. जेव्हा मेडिटेशन करत असतो ना, आतल्या भावना तुम्हाला रडू नाही येऊन राहिला, बरोबर आहे, पण अश्रू येऊन राहिले, हो ना? येस, आपोआपच भावना येऊन राहिल्या, ते निघून जाऊ द्या, निघून जाऊ द्या, जेवढं निघून जाते ना तेवढं निघून जाऊ द्या.
हं.
ते सगळं आतून असं प्युरिफाय झालं की आतलं जे चक्र आहे ना ते पूर्ण क्लीन होणार, मस्त हार्ट चक्र. मग तुम्ही ऊर्जा घ्यायला पूर्ण होणार. कारण बघा, समजा एक मडकं आहे छान, आणि हंडा मडकं जे काय म्हणसाल तुम्ही त्याला, त्यामध्ये काहीतरी भरलेलं आहे अगोदर, आणि तुम्ही वरून पाणी वरून पाणी टाकताय, तर ते बसेल का? त्याला जागा असेल का? नाही. अगोदर ते रिकामं होत आहे, कळलं? ते निघून जाऊ द्या. त्यांच्या दुःख नाही वाटत आहे तुम्हाला, त्या त्यांच्या आठवणीमुळे, त्या स्मरणांमुळे दुःख जे झालं होतं, त्या दुःखामुळे निर्माण झालेल्या नकारात्मक ऊर्जा त्या पूर्ण निघून जातात.
कारण माझं नाव घेईपर्यंत मला काहीच ते असं नव्हतं क्लिक झालेलं.
येस.
मी फक्त पांडुरंगाशी एकरूप होत होते.
हा.
पण अचानक ते असं सगळं मला
हम्म. हो द्या, काही नाही. प्युरिफाय होतं याला, याला आपण आपली क्लिनिंग होत असते ही. शक्तिपाताच्या वेळेस असे विविध अनुभव येत असतात तुम्हाला. म्हणून आता सांगते, एका लेवलवर आपण आहोत. जेव्हा अं, माझं राधास्वामी सत्संग बाबाजींचं नामदान झालं होतं ना, अं, बघा एकाकडे हजारो लोक महिला बसलेल्या होत्या. हा, आणि नंबर कसा लागला तर तुम्हाला सांगते, हजारो महिला एका बाजूने बसलेल्या होत्या आणि ना माझ्यासोबत माझं बाळ होतं, आणखी एक लेडीज होती तिच्यासोबत तिचं बाळ होतं, आणि तिकडे हजारो एका बाजूला आणि बच्चांवाल्या आम्ही दोघी, बच्चांवाल्या आम्ही दोघी, लागला नंबर पहिला, बच्चावाल्यांची रांग वेगळी, कळलं, वेगळी. पहिला नंबर कोणाचा, पहिला नंबर कोणाचा, तर दोन रांगामध्ये एक हिंदीवाली रांग आणि एक मराठीवाली रांग, कळते? येस. आणि ज्या धारा डोळ्यामधून सुरू झाल्या, ज्या धारा सुरू झाल्या, तर तेथे काही प्रश्नावली वगैरे अनेक साऱ्या गोष्टी असतात, ती प्रोसेस वेगळी असते. तर ते पूर्ण बाहेर मी अक्षरशः बाहेरही आली, पास होऊन आली, माझा नंबर लागला आहे एनर्जी मिळण्यासाठी. आणि माहितीये का, फक्त माझ्या डोळ्यातून धारा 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 धारा. मी जेव्हा अशी बाहेर आली ना, काही आमच्या गावच्या महिला, आमच्या मामी वगैरे अशा काही उभ्या होत्या वाट बघत, तर मी पंधरा वीस मिनिटांमध्ये परत आली. तेव्हा सगळेजण फेल होऊन आली आहे, अर फेल होऊन आली आहे. आणि माझ्या डोळ्यामधले अश्रू पाहून त्यांना असं वाटलं की काही नाहीये. आणि खरं तर ना ते अश्रू दुःखाचे नव्हते, तर ते अश्रू आनंदाचे पण नव्हते. सेम आता तुम्हाला जे झालंय ना, क्लिअर क्लिअर होणे, प्युरिफाय होणे, ओके, आतला ऑरा क्लीन होणे आणि त्या एनर्जीज निघून जाणे, त्याचा ते अ, अश्रू असतात. तर आपल्या क्लासमध्ये अनेक जण हा अनुभव घेतात. आज पहिल्यांदा तुमच्यासमोर माझा अनुभव एक शेअर केला गेला. तर ना खूप छान सीमाताई, हे होऊ द्यायचं असते जे जे आपल्यासोबत होते. अक्षरशः कधी कधी रडू येतं, कधी हसू येतं, कधी असा राग येतो, जाऊ द्यायच्या त्या भावना, होऊ द्यायचं जे होते ते.
ते थांबतच नव्हतं.
होतं कधी कधी होतं ना, मेडिटेशनच्या वेळेस राग येतोय, त्या रागाच्या भावना आपल्या निघून जाण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी होत असतात. ओके, खूप छान. खूप धन्यवाद सीमाताई, खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुमची क्लिनिंग होत असते खूप सुंदर आणि ती एनर्जी ना, एनर्जी एनर्जी असते, लक्षात घ्या. एनर्जी आपल्याकडून काय काय करून घेईल ना ते माहिती असते. कोणी कोणाला नाच करावा असं वाटतं, खूप छान. <laughs> आणि मग ते काय करतात, व्हिडिओ बंद करतात, करून घेतात. मी सांगते जे वाटेल ते करून घ्या. <laughs> खूप छान, मस्त. मायाताई.
हाताला एनर्जी जाणवत होती मॅडम, की काहीतरी म्हणजे हातावरती असं कॅच केलं जात आहे. नंतर मग अ, सुरुवातीचं वरचं चक्र इथं जाणवलं, इथं हार्ट चक्रापर्यंत आलं, मणिपूरपर्यंत आल्यानंतर मग ते थोडं डिस्टर्ब झालं, मग असं वाटलं काहीतरी थांबलं. मग परत थोडीशी लिंक लागली आणि जास्त असं समोर डोळ्यासमोर जांभळा रंग दिसला आणि कृष्ण, म्हणजे कृष्णाचा जो होता ना पहिलं सुरुवातीला बस कृष्णाचा छोटा बालपणीचा तो फोटो दिसला आणि माझ्या क्लासचे छोटे छोटे मुलं दिसले मला, सगळे त्यांचे चेहरे, छोटे छोटे जे मुलं आहेत ना ते
येस, आनंद
ते बोलत आहे माझ्याशी.
घ्या.
हं.
आनंद घ्या मायाताई सगळ्या गोष्टींचा. ओके, मस्त, आनंदी आनंद सर्वीकडे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आणेल. खूप धन्यवाद रेकी, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you all of you. अगदी मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते.